नमस्कार, आज आपण करतोय क्रिस्पी आणि सॉफ्ट असे दहीवडा चाट. त्यासाठी आता आपण इथे पहिल्यांदा दहीवडे करून घेणार आहोत. त्यासाठी आपण चिंच पहिल्यांदा भिजवून घेतली होती, एक तासभर भिजवली. लिंबा एवढीच चिंच घेतली होती, थोडीच अगदी. आणि डाळ देखील आपण भिजवून ठेवली होती एक 4 तासांपूर्वी, 4 ते 5 तासांपूर्वी. आता ती आपण चिंच जी आहे ती छान मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत, बारीक पेस्ट करून घेणार आहे त्याची, आणि ती गाळून घेतली आपण. आता कढईमध्ये चिंचेचा कोळ आपण जो काढला होता तो टाकला आहे. गूळ आपल्याला हवा तितकाच टाकायचा. चिंचेची आपण नंतर तयार झाल्यानंतर चव घेऊनच मग आपल्याला, कारण चिंचेची क्वालिटीप्रमाणे मग आपल्याला गूळ लागतो. कधी आंबट असतात, कधी गोड असतात, त्याप्रमाणे. तिखट टाकलं आहे आपण त्यामध्ये. काश्मीरी रेड चिली पावडर पहिल्यांदा, नंतर तिखट टाकलं आहे साधं, त्यामुळे रंग छान येतो. आता ही आपण जिरे पावडर आणि मिरी पावडर असं टाकलं, मीठ टाकलं आहे. काश्मीरी रेड चिली पावडर टाकल्यामुळे रंग छान येतो. पाहू शकता, मी पण आता चेक केलं तर मला थोडीशी गुळाची गरज वाटली, म्हणून मी अगदी थोडा गूळ परत ॲड केला आहे आणि तो मी विरघळवून घेणार आहे. इथे रंग आणि टेक्स्चर पाहू शकता. इतकाच थिकनेस ठेवायचा आहे आपल्याला. हा सगळा गूळ विरघळून घ्यायचा आणि आता तुम्ही हा टेक्स्चर पाहू शकता. आता आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. तयार आहे आता आपलं गूळ सगळा विरघळला आहे. आता आपण वाटीमध्ये काढून घ्यायची आहे, कारण ही नंतरसुद्धा खूप थिक होते परत थंड झाल्यानंतर. आत्ता याची कन्सिस्टन्सी पाहू शकता, नंतर आणखीन ती थिक होते. आता तिखट चटणी करून घेतो आपण. मिरच्या 2-3 घेतल्यात, पुदिन्याची पानं, कोथिंबीर आणि थोडं साखर आणि मीठ एवढंच घालणार आहोत. तुम्ही हवे तशी तुमच्या पद्धतीने हिरवी चटणी करू शकता. मी थोडी पातळच करणार आहे, त्यामुळे पाणी टाकलं आहे मी आणि फिरवून घेतलं आहे. हिरवी चटणी तयार झाली. आता आपण वाटून घेणार आहोत डाळ. त्यामध्ये फक्त आलं टाकायचं आहे, बाकी आलं आणि मीठ, त्या व्यतिरिक्त काहीच टाकायचं नाही. छान वाटून घेतली आपण. अगदी चमचाभर पाणी टाकलं होतं, जास्त टाकायचं नाही, नाहीतर खूप पातळ झाल्यानंतर सोडता येत नाहीत. सोडा वगैरे अजिबात काहीच वापरायचं नाही. आता आपण पाहू शकता गोल आकाराचे गोळे एकसारखे आपण इथे टाकून घेणार आहोत. तेल मंदच असायला हवं.
कारण मग ते आतनं शिजत नाहीत जर आपण फास्ट गॅसवर हे शिजवले तर. सोडताना हात क्लीन असायला हवा. पुन्हा प्रत्येक वेळी हात स्वच्छ धुवून घ्यायचा आणि मगच गोळे टाकायचे, म्हणजे एकसारखे गोलाकारात आपल्याला टाकता येतात. आणि एवढ्या आकाराचे केल्यामुळे ते सुटतात देखील पटपट आणि आतून शिजतात पण छान, म्हणजे एकसारखे होतात व्यवस्थित. आणि मग चाटसाठी एका बाईटसाठी एवढा आकार आपल्याला पुरेसा असतो. झाऱ्याने आपल्याला वरच्या बाजूने देखील तेल सोडून घ्यायचं आहे वड्यांवर. असं केल्यामुळे वरच्या बाजूने देखील ते छान तळले जातात. एक आपण उलटून पाहणार आहोत, नाहीतर मग आपण ते पलटी करत असताना आपलं जे पीठ असतं ते कढईला लागतं, चिकटण्याची शक्यता असते, पाहू शकता. असं व्हायला नको म्हणून मग आपण पहिल्यांदा झाऱ्याने ते व्यवस्थित तेल त्यावर सोडून घ्यायचं आणि वरची बाजू देखील थोडी शिजवून घ्यायची, म्हणजेच तळून घ्यायची आणि नंतरच आपल्याला पलटी करून घ्यायचे आहेत. रंग आपल्याला गोल्डन ब्राऊन रंग करून घ्यायचा आहे. पहिला वडा जो असतो तो पहिले तेल तापलेलं असतं, त्यामुळे पहिल्या वड्यांना थोडा जरा जास्त रंग आला आहे. अदरवाईज इथे पाहू शकता आता आपल्याला तर वड्यांचा रंग छान असा गोल्डन ब्राऊन करून घ्यायचा आहे एकसारखा. आता हे वडे तळताना तुम्ही पाहू शकाल अजिबात चिकटत नाही, कारण वरची बाजू पण थोडी अर्धी तयार आहे. हा जो गोल्डन ब्राऊन रंग आहे याच्यापेक्षा थोडा जास्त असा आपल्याला तळून घ्यायचा एकसारखा. एकसारखा रंग प्रत्येक वड्याला आला पाहिजे.
हा थोडा जास्त तळला गेला आहे पाहू शकता, पण त्याची दुसरी बाजू अजून व्हायची आहे, ती आपण परत तळून घेणार आहोत. एकसारखे खालीवर करत असताना थोडं पाहू शकता एकसारखा रंग आहे याचा, वरच्या बाकीच्या सगळ्या वड्यांचा. सगळे तयार आहेत आता आपले. आता आपण हे काढून घेतोय. दुसरं लॉट देखील टाकलेला आहे मी. आता हे देखील आपण सेम तशाच पद्धतीने छान असे क्रिस्पी तळून घेणार आहोत. गोल्डन ब्राऊन रंगावर तळून घ्यायचे. या लॉटला आपण जास्त दुसरा लॉट आहे हा, त्यामुळे कसं की थोडा वेळ दिल्यामुळे खालचा रंग व्यवस्थित एकसारखा गोल्डन ब्राऊन होईल. आणि आता दुसरी बाजू देखील आपण व्यवस्थित करून घेतो, त्यामुळे ते चिकटणार नाहीत कढईला. एक बाजू तयार झाली आहे, पाहू शकता. उलटून घेताना अजिबातच कुठेही पीठ चिकटत नाही आपलं. अशा पद्धतीने आपण आता सगळे वडे तळून घेणार आहोत. पाहू शकता एकसारखा रंग अगदी एकसारखा आला आहे सगळ्या बाजूने. आता आपण दुसरी बाजू देखील सेम करून असा एकसारखा रंग प्रत्येक वड्यांना आला पाहिजे. आता हे आपण काढून घेतो आहे. आता आपण सर्व करतो आहे. इथे मी 2-3 वडे दोन पद्धतीने दाखवणार आहे. जसे आहेत तसे कच्चे, म्हणजे आपण गरम गरम काढतो तसेच बाउलमध्ये 3 काढून घेतलेत आणि 3 वाटीमध्ये कोमट पाण्यामध्ये मी भिजवून घेतलेले आहेत, जसं आपण रेग्युलर दहीवडे करतो तसे. कारण हे जे असतात हे क्रिस्पी जे असतात ते जास्त छान लागतात चाटमध्ये ओल्या वड्यांपेक्षा. चिंचेची चटणी पाहू शकता, जास्त थिक झाली आता व्यवस्थित. आता हे जे वडे आहेत ते आपण 3 एका बाजूला जे गरम आहेत ते आणि 3 दुसऱ्या बाजूला, म्हणजे गरम नाही ते थोडे थंड झालेलेच पण क्रिस्पी, आणि हे सॉफ्ट असे वडे जे आपण पाण्यामध्ये भिजवून घेतले. अगदी अलगद हाताने दाबून थोडंसंच त्यात जे वरवर पाणी असतं ते काढून घ्यायचं, फार जोरात प्रेस नाही करायचं, अदरवाईज वडा आपला तुटण्याची शक्यता असते. छान अलगद हाताने सगळं आपण प्रेस करून घेतलं आहे आणि आपण दुसऱ्या बाजूला ते सेट करून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला दोन्ही बाजू टेस्ट करता येतात की कशी टेस्ट येते, सॉफ्ट जर असतील आणि क्रिस्पी जर वडे असतील तर. आता आपण सर्व करून घेतो आहे. आपण दही जे फेटून घेतलं होतं साखर घालून, साखर आणि थोडी जिरे पावडर, आपल्याला हवं तेवढं आपण दही, प्रत्येकाचा चॉईस आहे, आपण त्याप्रमाणे सर्व करू शकता. किंवा आपण डायरेक्ट त्या बाउलमधून देखील एक एक वडा हे करून, पण तसं करण्यापेक्षा हे असं सर्व केलेलं जास्त योग्य, म्हणजे आपल्याला प्लेटमध्ये व्यवस्थित अंदाज येतो की आपण किती दही हे करायचं आहे. पाहू शकता प्रत्येक वड्यावर आपण एकसारखं दही सोडून घेतलं आहे. चिंचेची चटणी टाकणार आहोत आता आपण, थोडी चिंचेची चटणी आणि थोडं हिरवं जे आपण हिरवी पेस्ट तयार केली होती, मिरची, पुदिना आणि कोथिंबीरची, ती देखील टाकून घेणार आहोत.
थोडी शेव, बारीक शेव, बारीक शेव आपल्याला हवी तितकी आपण टाकू शकता. आणि डाळिंबाचे दाणे. पाहू शकता आपलं दहीवडा चाट तयार आहे आणि आता मी ते सर्व केलेलं आहे. कसा वाटला मैत्रिणींनो व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मध्ये देखील आपण थोडीशी शेव टाकून त्यावर देखील एक ठेवा डाळिंबाचा दाणा किंवा जास्त टाकले तरी चालू शकतं. Thank you.